जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सातारच्या भूषणगडावर. तर चला सफर करूया भूषणगडाची. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यात वसलेल्या एका सुंदर किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत, ज्या किल्ल्याचे नाव आहे भूषणगड. दूरवर पसरलेल्या मैदानी प्रदेशावर भूषणगडाचा एकमेव डोंगर कुठूनही सहज नजरेस पडतो. भूषणगडाच्या पायथ्याला आल्यानंतर एक सुंदर कमान आपले स्वागत करते. गडाच्या माथ्यापर्यंत जाण्यासाठी गावकऱ्यांनी शेवटपर्यंत या सुंदर पायऱ्या बांधून काढल्या आहे. गडावर मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केलेले असल्यामुळे हा गड दुष्काळी पट्ट्यात असून सुद्धा गडावर हिरवेगार झाडे पाहायला मिळतात. गडावरील आताच्या काळातील सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे भूषणगड सध्या पिवळ्या फुलांनी बहरलेले आहे. गडावर मोठ्या प्रमाणात पिवळ्या रंगाची फुलझाडे असल्यामुळे गडाची शोभा आणखीनच वाढते. देवगिरीचा सम्राट राजा सिंघण दुसरा याने हा दुर्ग बांधला. इसवी सन 1656 मध्ये छत्रपती शिवरायांनी आदिलशहाकडून भूषणगड जिंकून घेतला व त्याची फेर उभारणी केली. अर्ध्या तासाच्या चढाईनंतर आपल्याला समोरच हे माहिती फलक दिसते, ज्यामुळे गडावरील सर्व वास्तूंची अचूक माहिती मिळते. पुढे डाव्या बाजूला श्री म्हसोबाचे सुंदर मंदिर आहे. त्यांच्या दर्शनानेच पुढील प्रवासाला सुरुवात होते.
भूषणगडाचे मुख्य प्रवेशद्वार. हे प्रवेशद्वार दोन बुरुजांमध्ये बंदिस्त केले असून तीन कमानीचे प्रवेशद्वार अतिशय सुंदर आणि मजबूत स्थितीत आहे. या प्रवेशद्वाराची रचना गोमुखी असून प्रवेशद्वाराला लागूनच पहारेकऱ्यांच्या देवळा पाहायला मिळतात. प्रवेशद्वारातून गडावर येताच मोठे मोठे कातळ असलेले एक द्वार दिसते. असं म्हणतात की गडावरच्या बुरुज आणि तटबंदीसाठी वापरल्या गेलेल्या मोठ्या मोठ्या शिळा इथूनच काढल्या आहेत. भूषणगडाची तटबंदी आजही चांगल्या स्थितीत आहे. गडावरील ध्वजबुरुज. या बुरुजावरून आजूबाजूचा परिसर आणि पायथ्याचे गाव अगदी स्पष्टपणे दिसते. बुरुजाच्या पुढे लागूनच एक चौकोनी दगडी पाण्याचा हौद पाहायला मिळतो. या हौदाला लागूनच भगवान शंकराचे एक छोटेसे मंदिर आहे. भूषणगडावरील हे हरणाई मातेचे मंदिर. गडावरील हरणाई देवी इथल्या पंचक्रोशीतील लोकांचे आराध्य दैवत आहे. त्यामुळे अनेक भाविकांची या गडावर ये-जा चालू असते.
भूषणगडाचा माथा फार लहान असला तरी गडाचे स्थान आणि रचना पाहता संरक्षणाच्या दृष्टीने हा दुर्ग फार महत्त्वाचा आहे. गडावरून उतरताना डाव्या बाजूला एक कच्चा रस्ता तटबंदीला लागूनच वळसा मारून जातो. हाच रस्ता आपल्याला भुयारी देवीच्या स्थानाजवळ नेतो. हे मंदिर सहसा कोणाच्या लक्षात येत नाही, त्यामुळे गडावर आल्यास या देवीचे दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका.